ओम शांती. आज जागतिक तंबाखू विरोधी दिवस आहे. आपण पाहतो की सर्वत्र तंबाखू व तंबाखूजन्य नशिल्या पदार्थांचे मोठ्या प्रमाणावर सेवन केलं जातं. त्यामुळे कॅन्सर, दमा, टी बी, पक्षाघात इत्यादीसारख्या आजारांचे प्रमाण वाढत आहे. तसेच मृत्यूदरही वाढत आहे. सर्वांचे जीवन संपूर्ण निरोगी, आनंदी, सुखी व समृद्ध व्हावे ही शुभकामना ठेवून brahmakumaris विद्यालयाच्या मेडिकल विंगतर्फे समस्त विश्वातील व्यक्तींना व्यसनमुक्तीसाठी जागृती दिली जाते. राजयोगाद्वारे काउन्सिलिंग केले जाते, तसेच मोफत औषधोपचारही केला जातो. तर आज आपण सर्वांना व्यसनापासून मुक्त करण्याचा दृढ संकल्प घेऊया व आपल्या भारताला पुन्हा स्वर्णिम भारत बनवूया. ओम शांती.